नमस्कार मंडळी. तर मराठी भाषेतील शब्दांच्या गमतीमध्ये आज आपण नवीनच शब्द घेऊया, आकडा. आकडा, अडकणे किंवा आकडणे. तर आपण केसात घालतो तो आकडा बर का, केस नीट घट्ट बसण्यासाठी केसात घालतो तो आकडा. काही काही मंडळी लावतात ना तो मटक्याचा आकडा. एखादी लांबची वस्तू किंवा झाडाला आलेल्या शेंगा काढण्यासाठी लावतात तो आकडा. घड्याळाचा आकडा, किती वाजलेत, किती आकड्यावर काटा आलाय तो आकडा. गणितातला आकडा, किती थंडीनं हात पाय आकडलेत ते आकडणे. एखाद्या कोड्याचे उत्तर एखाद्या अक्षराने आकडलेले असते. एखादी व्यक्ती आकडूनच बसते, अहो जायचंय की नाही सांगा, हो का नाही सांगा, आकडून बसते ते आकडणे. दाराला कडी अडकणे, हातामध्ये हात अडकणे, बोलण्यात आकडणे आणि शब्दात अडकणे. एखाद्याला शब्द दिलाय तो पाळला नाही, शब्दात अडकली आहे व्यक्ती. जाळ्यात मासा अडकणे. मंडळी, तुम्हाला हे आकडणे, अडकणे किंवा आकडा आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.